मिरज सुभाषनगर रस्त्यावर भीषण अपघात. मिरज ते सुभाषनगर रोडवर खोतनगर येथे दुचाकी आणि रिक्षाचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले असून जखमींच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शब्बीर अत्तार आणि गौस मणेर अशी जखमींची नावे आहेत. या अपघाताचे सीसीटीव्हीमध्ये चित्रण झाले आहे. मिरजकडून सुभाषनगरकडे भरधावपणे जात असलेली रिक्षा आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दुचाकीचे पुढचे टायर तुटले तर रिक्षाची पुढची सीट चेपली आहे. या मार्गावरील रस्त्यावर अर्ध्या भागावर डांबरीकरण केले आहे. रिक्षाचालक हा उजवीकडील डांबरीकरण झालेल्या अर्ध्या भागावरून भरधावपणे आला आणि अचानकपणे डावीकडे वळला. त्याचवेळी समोर येत असलेली दुचाकी आणि रिक्षांची जोरदार धडक झाली.